19 जुलै 2013ला संजय जाधव दिग्दर्शित duniyadari हा सिनेमा रिलीज झाला आणि या सिनेमाने मराठी इंडस्ट्रीला पुन्हा गोल्डन जुबलीचं स्वप्न दाखवलं. 2010 ते 2020 या दशकात थिएटरमध्ये 50 आठवडे सुरू राहिलेला हा एकच सिनेमा ठरला. duniyadari सिनेमाला रिलीज होऊन आज 10 वर्ष पूर्ण झाली. आजही प्रेक्षकांमध्ये या सिनेमाची क्रेज कायम आहे. या सिनेमाची कथा, कास्ट, गाणी खूप गाजली, पण त्याहूनही जास्त कट्टा गँगच्या दोस्तीने प्रत्येकाला त्याच्या कॉलेज गँगच्या दिवसांची आठवण करून दिली. पण नवे आणि जुन्या कलाकारांचं कॉम्बिनेशन असलेल्या या सिनेमातील सगळ्यांची मैत्री कशी झाली याचा खास किस्सा सिनेमाच्या प्रमोशनवेळी अभिनेता swapnil joshiने लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत सांगितला होता. सिनेमाचं शूट सुरू होण्यापूर्वी अभिनेते संजय मोने यांनी या सगळ्या कलाकारांसोबत एक 8 दिवसांचं वर्कशॉप केलं. या वर्कशॉपचा उद्देश हाच होता की सगळ्या कलाकारांची पडद्यावरची मैत्री ही इंडस्ट्रीतील नुकतीच ओळख झालेली मैत्री न वाटता जुनी मैत्री वाटली पाहिजे. या वर्कशॉपची सुरुवातच प्रत्येकाने उभं राहून स्वतःची ओळख करून देण्यापासून झाली. त्यानंतर संजय यांनी प्रत्येकाला परमनंट मार्करचा वापर करून एका अंड्यावर प्रत्येकाचं नाव लिहिलं आणि हे त्याच्या त्याच्या नावाचं अंड त्याच्याकडे दिलं. हे अंड 8 दिवस जपून ठेवायचं असं त्यांनी सांगितलं. तुम्ही कितीही लांबून प्रवास करत असलात तरी हे अंड रोज आणायचं आणि ते फुटू द्यायचं नाही आणि जर फुटलं तर त्याची फी तुम्हाला भरावी लागेल तरच दुसरं अंड मिळेल असं बजावलं. याचा परिणाम असा झाला की बऱ्याच जणांनी ते अंड कारमध्ये जपून ठेवलं, तर काही जण डब्यातून ते अंड आणू लागले, तर काहींनी चक्क त्या अंड्यासाठी खास केस सुद्धा बनवून घेतली. इतकं करूनही काही जणांकडून ते अंड फुटलं आणि त्याची खास फी मोनेंनी त्या व्यक्तीकडून वसूल केली आणि त्या फीचा सिनेमासाठी फायदाच झाला. याचं उदाहरण म्हणजे एका कलाकाराचं त्याच्या नातेवाईकाशी नुकतंच खूप मोठं भांडण झालं होतं आणि त्यामुळे तो वर्कशॉपचे सुरुवातीचे 2 दिवस कुणाशीच बोलत नव्हता. त्याचंही अंड फुटलं तेव्हा मोनेंनी त्याला खास शिक्षा केली. ज्या नातेवाईकाशी त्याचं भांडण झालंय त्याच्याविषयी 5 मिनिटं त्याच्या मनात जे काही असेल ते त्यांनी त्याला बोलायला सांगितलं. त्याने बोलायला सुरुवात केली आणि 5 मिनिटांनंतर तो ओक्साबोक्शी रडू लागला. तो मोकळा झाला, त्याचं मन हलकं झालं. त्याने त्या नातेवाईकाला कॉल करून त्याची माफी मागितली. हे अंड प्रत्येक कलाकाराला जपून ठेवायला सांगण्याचा मोनेंचा उद्देश इतकाच होता की 3 तासांच्या वर्कशॉप नंतर कलाकार जेव्हा घरी जातील तेव्हा उरलेले 21 तास त्यांच्या डोक्यात ते अंड जपून नेण्याचाच विचार असेल आणि ते त्यातून त्या सिनेमाचाही सतत विचार करत राहतील. या वर्कशॉपमुळेच श्रेया, दिग्या आणि कट्टा गँगच्या मैत्रीने सगळ्यांच्या मनात घर केलं. duniyadari सिनेमाचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि हा सिनेमा तुम्ही अजूनही पाहता का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.